नका असे प्रयोग झालेले पाहिले. शेवट शेवटचा प्रश्न, या प्रयोगाकडे तुम्ही कसं पाहता आणि अ, नेते एकत्र येत आहेत आणि तिसरी आघाडी सुद्धा एक पर्याय देत आहे.
आता ज्यांना ह्या दोन आघाड्या विचारित नाहीत किंवा सामावून घेत नाहीत त्यांची तिसरी आघाडी झालेली आहे. ठीक आहे, या आघाडीच्या माध्यमातून काही ठिकाणी परिणाम होणार आहे, पण तो कोणावर होणार आहे हे काळच ठरवणार आहे. सत्ताधारीवर होतोय का विरोधी पक्षावर होतोय हे माहीत नाही. मराठा आरक्षणामध्ये आता म्हणजे लोक विचारायला सुरुवात करतायत पवार साहेबांना की तुम्ही मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या बाजूचे आहेत का नाहीत हे स्पष्ट करा. ते जो म्हणजे आता लोकसभेसारखी परिस्थिती राहील असं वाटत नाही. प्रत्येक पक्षाला याच्या बाबतीत काही ना काही भूमिका घ्यावी लागणार आहे आरक्षणाच्या बाबतीत, आणि जो पक्ष ही भूमिका घेईल त्याच्या बाजूने लोक जातील असं वाटतं मला.
Thank you.